हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी आपल्या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, lifestyle, shopping, skin care tips किंवा कधी कधी इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर करत असते. तर बेसिकली मला जे आवडतं, मला जे जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यांपैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्ही माझा अजून व्हिडिओ पाहत असाल पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do consider subscribing. आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर मी तुमच्यासोबत एक छान अशी थंडगार रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे की उन्हाळा खूप वाढलेला आहे, खूप गरम होतं आहे, तर अशामध्ये आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, सतत काही ना काही थंड असं आपल्याला पाहिजे असं वाटतं. तर आपण पाणी तर सर्वच पितो, पण त्यापेक्षाही काहीतरी छान आल्हाददायक थंड जर का आपल्याला पेय मिळालं तर मग त्याहून चांगलं काय, नाही का. तर लग्नामध्ये साधारणतः सगळीकडे mathaa मिळतो, तर तशाच पद्धतीचा mathaa मी आज आपल्या चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. करायला अगदी सोपा आहे आणि प्यायला खूप छान वाटतं, मस्त थंडगार वाटतं. तर फार काही साहित्यसुद्धा लागत नाही, तर एकदम क्विक रेसिपी आहे. So yes, without wasting any time, let's get started. तर mathaa बनवण्यासाठी मी इकडे आलं घेतलेलं आहे आणि मिरची घेतली आहे. तर मिरची मी अगदी छोटीशीच घेतली आहे, कारण आपल्याला फार तिखट असा mathaa नाही करायचा आहे, because आलं आहे ना ते ऑलरेडी तिखटच असतं आणि आलं आपण जास्त प्रमाणात घेतो आहे, तर आलं घेण्यामध्ये अजिबात कंजूसी करायची नाही आहे. आणि आता हे दोन्ही गोष्टी आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. आलं आणि मिरचीसोबत मी ते थोडेसे जिरेसुद्धा घेतलेले आहेत, तर हे एकत्र आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये असं ठेचून केले ना तर त्याची टेस्टच खूप वेगळी लागते आणि खूप छान लागते. आता आपलं हे ठेचून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी जास्त त्याला बारीक असं ठेचलेलं नाही आहे, असं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. तर एवढ्या अशा पद्धतीने आपल्याला जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं वाटून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे दही घेतलेलं आहे. तर दही मी एक वाटी घेतलेलं आहे. हे दही आहे ना, हे फुल क्रीम दही आहे. तर मी हे घरीच लावलेलं आहे दही. तर आपल्याला आता ताक करायला दही लागणार आहे, तर मी हे एक वाटी दही या भांड्यामध्ये काढून घेते. आपल्याला ताक करायचं आहे आणि ते थोडंसं पातळच करायचं आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करते.
आता हे व्यवस्थित प्रकारे आपल्याला रवीने घुसळून घ्यायचं आहे. ताकसुद्धा आपण मिक्सरमध्ये करू शकतो, पण हे असं घुसळून केलेलं ताकाला खूप वेगळी आणि खूप छान चव येते आणि मला बेसिकली हे घुसळून केलेलं ताकच खूप आवडतं, त्यामुळे मी हे रवीनेच ताक करण्याचं प्रिफर करते. तर या ताकाला लोणी यायला लागलं आहे, म्हणजेच आपलं ताक व्यवस्थितपणे आता तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने त्याला लोणी यायला सुरुवात झालेली आहे. तर मी ह्याच्यापेक्षा त्याला जास्त घुसळणार नाही आहे. तर आता आपलं ताक मी असंच ठेवते. आपलं ताक आता तयार झालं आहे आणि mathaa करण्यासाठी आपण आलं आणि मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं होतं, तेच आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतोय. नंतर मी इकडे एक चमचा साखर घेतलेली आहे, तर साखरसुद्धा मी ह्याच्यामध्ये मिक्स करते. आपला mathaa कसा आंबट आणि गोड असा असतो, तर त्याच्यामध्ये मी थोडीशी साखरसुद्धा मिक्स केलेली आहे. त्याच पद्धतीने इथे मी चाट मसाला घेतला आहे. जर तुमच्याकडे काळं मीठ असेल तर तुम्ही ते टाकू शकता, पण सध्या माझ्याकडे काळं मीठ नाही आहे, त्यामुळे मी चाट मसाला ॲड करते. त्यानंतर इथे मी आता आपलं नॉर्मल मीठ जे आहे ते सुद्धा अर्धा चमचा ॲड करते. तर हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण ताकामध्ये घातलेल्या आहेत आणि हे चांगल्या पद्धतीने आता आपण हे हलवून घेतोय, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतोय. व्यवस्थित मिक्स करून घेतलं, पण त्यानंतर बघा आता हे आल्याचे जे तुकडे आहेत ते आपल्याला या मठ्ठ्यामध्ये दिसतात. तर हे आपण आता नंतर सॉर्ट आउट करूया, पण त्याआधी आपण एक काम करूयात. थोड्या वेळासाठी आपला हा mathaa आहे ना तो आपण फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे मस्त थंडगार होईल. तर एक अर्धा पाऊण तासासाठी आपण हा फ्रीजमध्ये ठेवूयात. साधारणतः अर्ध्या पाऊण तासानंतर मी हा फ्रीजमधून काढलेला आहे. तर हा छान थंडगार झालेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता की आता आपला mathaa व्यवस्थित तयार झालेला आहे. पण हे जे आल्याचे तुकडे, जसं की मी मगाशी म्हटलं की हे दिसत आहेत आणि हे mathaa पिताना आपल्या दाताखाली येतील, तर हे चांगलं नाही वाटत. तर यासाठी आपण आता काय करणार आहोत, तर हे आता आपण गाळून घ्यायचं आहे. तर गाळून घेण्यासाठी मी इथे एक गाळणी घेतलेली आहे आणि खाली भांडं ठेवलेलं आहे. तर हे जे ताक आहे आपण व्यवस्थित या गाळण्यातून आपण गाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ही अशी मोठी गाळणी नसेल तर आपली चहाची जी गाळणी असते ना तीसुद्धा चालेल. तर चला आता आपण हे व्यवस्थित गाळून घेऊयात. अशा पद्धतीने जेव्हा आपण गाळून घेतो ना तेव्हा तुम्ही बघू शकता की हे जे आल्याचे तुकडे आहेत ते असे व्यवस्थित वरतीच राहतात आणि आपला mathaa आहे तो व्यवस्थित गाळला जातो, म्हणजेच हे खाताना आपल्या दाताखाली येणार नाही.
अशा पद्धतीने मी सगळा आपला जो mathaa आहे तो गाळून घेते या भांड्यामध्ये. तर सगळा आपला mathaa गाळून झालेला आहे. सगळ्या आल्याचे तुकडे आपण बाजूला केलेले आहेत. त्यानंतर आता आपला mathaa तयार झालेला आहे. तर आपण मस्त ग्लासमध्ये सर्व करून घेऊया थंड थंड mathaa. थोडीशी कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आपल्याला अजून थोडं थंड वाटत असेल तर ह्याच्यामध्ये आपण थोडे आईस क्यूब्स ॲड करू शकतो. आईस क्यूब ॲड केल्यानंतर अजून छान थंडगार असं आपल्याला वाटेल आणि प्यायलाही खूप मजा येते. परफेक्ट लग्नामध्ये मिळतो असा आपला mathaa तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.